सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे ॲनिमियाबद्दल माहिती आणि त्याच्यावरती घरगुती उपचार. तर या धावपळीच्या जीवनात आपण बऱ्याचदा आपल्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकत नाही, ज्यामुळे आपल्याला अनेक आजारांना सामोरे जावे लागते. आज आपण शरीरात रक्ताच्या कमतरतेबद्दल बोलू, ज्याला ॲनिमिया म्हणतात. ही एक अतिशय सामान्य समस्या आहे. हो, ॲनिमिया दर दहापैकी तीन लोकांमध्ये होतो आणि महिलांमध्ये ही समस्या आणखी सामान्य आहे. ॲनिमियामुळे थकवा, जलद हृदयाचे ठोके, त्वचा आणि डोळे पिवळे होणे, शरीरात चक्कर येणे अशी लक्षणे दिसतात आणि जर त्यावर योग्य वेळी उपचार केले नाहीत तर ते गंभीर रूप देखील घेऊ शकते. परंतु घाबरू नका, कारण आज आम्ही तुम्हाला असे काही घरगुती उपाय सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्हाला ॲनिमियापासून लवकर आराम मिळू शकतो. चला तर जाणून घेऊया ॲनिमिया म्हणजे काय, ॲनिमियामुळे आपल्याला कोणती लक्षणे दिसतात, ॲनिमियाची कारणे काय आहेत, यासोबतच आपल्याला कोणत्या गोष्टींचे सेवन करून ॲनिमियापासून मुक्ती मिळू शकते हे कळेल. डब्ल्यू एच ओनुसार महिलांमध्ये बारा ते चौदा ग्रॅम आणि पुरुषांमध्ये चौदा ते सोळा ग्रॅम हिमोग्लोबिन सामान्य मानले जाते आणि जर यातून हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाले तर त्याला ॲनिमिया म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया यानुसार अशक्तपणा काय म्हणतात. तुम्हाला माहिती आहे की लोह आपल्या शरीरात हिमोग्लोबिन बनवते आणि हिमोग्लोबिन सर्व अवयवांना ऑक्सिजन पुरवते. जेव्हा आपल्या शरीरात लोह, व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा फॉलिक ॲसिडची कमतरता असते तेव्हा यामुळे हिमोग्लोबिनची निर्मिती कमी होते आणि आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते. आणि जर महिलांमध्ये हिमोग्लोबिन एकोणनव्वद ग्रॅमपेक्षा कमी झाले तर रक्त संक्रमण करावे लागू शकते. खरं तर जेव्हा हिमोग्लोबिन एकोणनव्वद ग्रॅमपेक्षा कमी होते तेव्हा आपल्याला त्याची लक्षणे दिसतात. म्हणूनच योग्य वेळी उपचार करण्यासाठी आपल्याला अशक्तपणाच्या लक्षणांबद्दल संपूर्ण माहिती असणे महत्त्वाचे आहे. तर आता आपण अशक्तपणाची लक्षणे जाणून घेऊया. अशक्तपणाचे सर्वात सामान्य लक्षण म्हणजे थकवा. हो, ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे थकवा, अशक्तपणा किंवा चक्कर येणे यासारख्या समस्या उद्भवू शकतात. याशिवाय चिडचिड, डोकेदुखी, नैराश्य येऊ शकते आणि त्वचा, होठ आणि डोळ्यांमध्ये थोडासा पिवळापणा दिसून येतो. शांती, हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे हृदयाचे ठोके देखील वाढू शकतात आणि गंभीर प्रकरणांमध्ये हृदय अपयश देखील येऊ शकते. कृपया लक्षात घ्या की वेगवेगळ्या अशक्तपणाची वेगवेगळी लक्षणे असतात. आता आपल्याला माहीत आहे की अशक्तपणाची कारणे काय आहेत.
पहिले आणि सर्वात सामान्य कारण म्हणजे लोहाची कमतरता. हो, ज्यामुळे आपले शरीर कमी लाल रक्तपेशी तयार करते आणि आपण अशक्त होतो. दुसरे कारण म्हणजे व्हिटॅमिन आणि फॉलिक ॲसिडची कमतरता. खरं तर लाल रक्तपेशी किंवा लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि फॉलिक ॲसिड आवश्यक आहेत. आणि जर आपल्या शरीरात या पोषक तत्वांची कमतरता असेल तर अशक्तपणा होऊ शकतो. याशिवाय कर्करोग, अस्थिमज्जा रोग किंवा मलेरियासारख्या दीर्घकालीन आजारांमुळे देखील अशक्तपणा होऊ शकतो. थॅलेसेमियामुळे देखील अशक्तपणा होऊ शकतो. मित्रांनो, अशक्तपणाचा उपचार त्याच्या कारणावर अवलंबून असतो. तर चला जाणून घेऊया की त्यापासून मुक्त होण्यासाठी आपण कोणत्या गोष्टींचे सेवन केले पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपण गव्हाच्या गवताचा रस घ्यावा. गव्हाच्या गवताला हिरवे रक्त असेही म्हणतात. अशक्तपणा टाळण्यासाठी हा रामबाण उपाय आहे. खरं तर गव्हाच्या गवतामध्ये भरपूर पोषक घटक असतात जे रक्ताची कमतरता दूर करतात. जर तुम्हाला ही समस्या असेल तर दररोज सकाळी रिकाम्या पोटी अर्धा ग्लास गव्हाच्या गवताचा रस नक्कीच घ्या. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्यात कोणतेही फळ घालू शकता. पर्याय दुसरा दुसरा उपाय म्हणजे बीटचे सेवन. अनेक आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या मते बीट हे लोहाचा सर्वोत्तम स्रोत मानले जाते. त्यात व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिड देखील असते. म्हणून दररोज एक ग्लास बीटचा रस घ्या. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही सॅलडमध्ये बीट देखील घालू शकता. बीटबद्दल संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझा जो मागे टाकलेला आहे व्हिडिओ तो नक्की बघा. याशिवाय तुम्ही बीटच्या रसात गाजर घालू शकता आणि या रसात अर्धा चमचा लिंबाचा रस घालू शकता, जेणेकरून तुमच्या शरीरात लोह योग्यरित्या शोषले जाईल. तिसरा उपाय म्हणजे हिरव्या पालेभाज्या. अनेक संशोधनात असे आढळून आले आहे की पालक, मेथी, बथुआ, राजगिरा आणि मोहरीच्या भाज्यांसारख्या हिरव्या पालेभाज्यांमध्ये मुबलक प्रमाणात लोह असते. याशिवाय ब्रोकोलीमध्ये अनेक जीवनसत्वे आणि फॉलिक ॲसिड देखील चांगल्या प्रमाणात असते, म्हणून ते तुमच्या आहारात नक्कीच समाविष्ट करा. तुम्ही सॅलडमध्ये पालक घालू शकता किंवा त्याचा रस किंवा सूप बनवूनही ते पिऊ शकता. तुमचा पालकाचा रस आणखी चवदार बनवण्यासाठी आता त्यात अर्धा चमचा लिंबाचा रस, थोडे जिरे पावडर आणि खडे मीठ घाला.
चौथा उपाय म्हणजे डाळिंब. हो, दररोज डाळिंबाचे सेवन केल्याने जळजळ बरी होऊ शकते. ही लाल रंगाची रसाळ आणि गोड फळे लोह, व्हिटॅमिन सी आणि फोलेटने समृद्ध असतात आणि हिमोग्लोबिन वाढवतात. तुम्ही सफरचंदसारख्या मिश्र फळांसोबत डाळिंब देखील घेऊ शकता. आपला पाचवा उपाय म्हणजे सुक्या मेव्याचे सेवन करणे. सुकामेवा हे गुणांचे भांडार आहेत आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ज्यामुळे थकवाही कमी होतो. आता तुम्ही नाश्त्याच्या स्वरूपात सुक्या मेव्याचे सेवन करू शकता किंवा लाडूंमध्येही घालू शकता. त्यात लोहाचे प्रमाण जास्त असते. विशेषतः खजूर आणि मनुके खावेत. याशिवाय अनेकांना जेवणासोबत गोड पदार्थ खाणे आवडते, म्हणून कोणत्याही गोड पदार्थाऐवजी तुम्ही खजूर खावे, कारण त्यात लोहाचे प्रमाण जास्त असते. बीटरूट रक्ताची कमतरता दूर करते.